OOAcademy Pune मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. या ठिकाणी अंगणवाडी सुपरवायझर महिलांचं ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे अशा सर्व महिलांची सिलेक्शन लिस्ट आणि कागदपत्राची यादी या ठिकाणी जाहीर झालेली आहे जालना जिल्हा परिषदची. तर या ठिकाणी त्यांचा कट ऑफ किती आहे आणि काय किती आहे याची संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी येणाऱ्या पाचवी जागेसाठी OOAcademyची आपली नवीन बॅच या ठिकाणी लॉन्च होत आहे एक तारखेपासून. या एक तारखेपासून आपण ती नवीन बॅच बेसिकपासून जॉईन करू शकता आणि ज्यांना एकाच प्रयत्नामध्ये यश मिळवायचं आहे, ज्यांचे पाच दहा मार्कांना पोस्ट गेली असेल किंवा त्यांचा अभ्यास कमी असेल अशांसाठी फायनल रिव्हिजनसाठी आपण रेग्युलर बॅच जॉईन करू शकता. किंवा ज्यांना पर्सनल मेंटरशिप पाहिजे असेल, पर्सनल गायडन्स पाहिजे असेल, एकाच प्रयत्नामध्ये पाच पाच दहा दहा वर्ष या क्षेत्रात राहायचं नाही, एकाच प्रयत्नात यश मिळवायचं आहे, अशांसाठी रेग्युलर बॅचसुद्धा तुम्ही जॉईन करू शकता. तर त्यासाठी आपली बॅच सुरू झालेली आहे. तुमच्या स्क्रीनवर जो नंबर आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ यावर आपण संपर्क करायचा आणि बॅच जॉईन करायची आहे. तर या ठिकाणी ज्यांचं सिलेक्शन झालं आहे त्यांचं या ठिकाणी हार्दिक हार्दिक अभिनंदन. या ठिकाणी ही जी यादी जाहीर झालेली आहे, यादी जाहीर होण्यासाठी यांनी बघा किती दिवसाचा आपल्याला वेळ दिलेला आहे. यादी जाहीर केलेली आहे अठरा सहा दोन हजार चोवीस रोजी. किती अठरा सहा दोन हजार चोवीस रोजी यादी जाहीर केलेली आहे. आणि अशा सगळ्या लोकांचं जे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आहे ते वीस सहा दोन हजार चोवीस रोजी. म्हणजे मला या ठिकाणी डाऊट येत आहे की दोनच दिवसात डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी हे कसे बोलवू शकतात, कसं पॉसिबल आहे, तरीसुद्धा त्यांनी बोलावलेलं आहे. तर या ठिकाणी अर्ध्या लोकांना माहीतही नाही की या ठिकाणी त्यांचं सिलेक्शन झालेलं आहे काय, कारण की अठरा तारखेपासून तर वीस तारखेपर्यंत त्यांच्यापर्यंत पोहोचणार कसे, त्यांच्यापर्यंत पोहोचणार कसे. तरी असू द्या, या ठिकाणी बघा कोणाचं या ठिकाणी सिलेक्शन झालेलं आहे. जालना जिल्हा परिषदसाठी यांनी दिलेलं आहे, कोणाकोणाचं आहे तर आशा भोसले या ठिकाणी ना मार्कसुद्धा दिले नाहीत. पूजा कापसे, रवीना गावंडे, रंजिता कोलते, कांचन कांबळे, लता जाधव, अश्विनी कांबळे, रेणुका कोयते, प्राजक्ता चेके, हमरा परवीन, बासू शेख, मेघा बल, रुपाली बंगाळे, माधु माधुरी प्रकाश हमाने, पल्लवी खेडेकर. अर्ध्या लोकांचे जर या ठिकाणी मोबाईल नंबरच जर बंद असेल तर त्यांनी काय करायचं आहे तुम्हीच विचार करू शकता. असं या जालना जिल्हा परिषदनं काम केलेलं आहे. माधुरी ब्रह्माने, पल्लवी खेडकर, यमुना जाधव, वर्षा सपकाळ, मीनाक्षी देशमुख, अश्विनी पवार, स्नेहल प्रल्हाद, वैशाली गौतम आणि पल्लवी कुंभारे. तर या ठिकाणी मलाच माहिती पडलं नाही या ठिकाणी उशिरा, तर त्यांचं या ठिकाणी काय कंडिशन असेल तुम्ही विचार करू शकता. मला तर हसू येतं आहे की या ठिकाणी जालना जिल्हा परिषदनं एवढं काय त्यांच्या मागे कुत्रे लागले होते की दोनच दिवसाची मुदत दिली आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करण्यासाठी बोलवलं आहे. तर या ठिकाणी ठीक असू द्या, आपलं या ठिकाणी ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे त्यांचं या ठिकाणी हार्दिक अभिनंदन. ज्यांचं झालं नाही त्यांनी कुठलीही आशा न ठेवता एक एनी टाईम अपडेट राहायचं आहे, जेणेकरून आपल्याला आपलं सिलेक्शन कधी होणार काय होणार याची माहिती आपल्याला मिळणं आवश्यक आहे. तर हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. ज्यांना बॅच जॉईन करायची असेल त्यांनी पटापट जॉईन करून घ्या, कारण की ही बॅच बेसिकपासून सुरू होत आहे, जेणेकरून पाचशे वीस जागासाठी तुमची दावेदारी आहे. मी तुम्हाला परत एकदा सांगतो की पाचशे वीस जागांची जाहिरात लवकरच येणार आहे. सगळ्यांनी रेडी राहायचं आहे. Thank you.